नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज होता रविवार, तर प्रत्येक वेळेस आश्रमातच भरपूर सारी कामं असतात, त्यामुळे रविवार असूनही बाहेर जाता येत नाही.
काय पाहिजे काय पाहिजे? मी चालले बबडी, चालले.
आणि निघाले मी घरातून सकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान.
मी आल्यावर तुला खाऊ देते आल्यावर.
आणि हा रोड आहे सिंहगड रोड, म्हणजेच थोडक्यात खडकवासल्याच्या पुढे. कारण आमच्या घरापासून जवळजवळ वीस ते पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर सिंहगड किल्ला आहे. तर म्हटलं चला यावेळेस जरा आपल्या शांतीबन वृद्धाश्रमातील सगळेजण नेहमी रोजच सेवा करतात, आज चेंज म्हणून सोबत सगळ्यांना घेऊन निघालो. त्याच्यामध्ये आमचे भालेराव काका, अथर्व दादा, संतोष सर जे ऑफिसचं पूर्ण मॅनेजमेंट बघतात आणि आमचे सायकोलॉजिस्ट कल्पेश पाटील सर, असे सगळेजण होते.
आपण नवचैतन्य हास्ययोग परिवार नांदेड सिटी यांची शाखा सिंहगड या ठिकाणी भरवत आहोत. आपण पहिला वेल व्यायाम हा welcome न करायचा. सगळ्यांनी ॲक्शन घ्या, welcome करायचं. हा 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 ही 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 ही. हा, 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 हा. तुम्ही करा,
हा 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 हा.
तुम्ही करा. आता आपण मंत्री हास्य घ्या. नमस्कार. ते हा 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 हा. एक मिनिट झालं.
वा.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
दहा
हात बदल.
भालेराव काका म्हणजे आमचे सगळ्यांचे आजोबा पण आणि वडील या नात्याने ते आमच्यासोबत गाईड म्हणून आले आणि त्यांनाही या वयातसुद्धा सत्तरच्या पुढे वयवर्ष आहे तरीसुद्धा फिरायला खूप आवडतं. त्यांनी आमचा छानसा योगा घेतला, प्राणायाम घेतला, मेडिटेशन्स घेतला आणि आम्ही पुन्हा सिंहगड पायथ्याच्या तिथे पोचल्यानंतर सुरू केली आमची सैर.
अं?
आणि गाड्या पार्किंगला लावल्या होत्या. रविवार असून पण खूप सारी गर्दी नव्हती सकाळी, पण साधारणतः दहा साडेदहा नंतर खूप गर्दी झाली. पण सकाळी आम्हाला पार्किंग मिळालं, त्यामुळे छान वाटलं. हा आहे तो टर्न जिथे आपण वरती वळतो आणि लगेचच वरती पार्किंग आहे. आणि खरोखर पाऊस आहे, त्याच्यामुळे निसर्ग किती सुंदर वाटत आहे, जणू काही हिरवा शालू नेसला आहे. आणि सुंदर उंच उंच पर्वत आणि खूप सारे डोंगर, खडक बघायला छान वाटत होतं. आणि मी मुद्दामून साडी घालून गेले, कारण अशा छान ठिकाणी महाराजांच्या दर्शनासाठी जाण्यासाठी मला जीन्स, वन पीस नको, मला हवी होती साडी, फक्त साडी. आणि साडीवर माझं जास्त प्रेम आहे बरं का, त्याच्यामुळे मी स्वतः साडी वेअर केली आणि आम्ही निघालो महाराजांच्या दर्शनासाठी. छान आमची एक्सरसाइज झाला, चहा घेतला, गाडी पार्क करून सगळेजण निघालो.
आणि छानपैकी सरांना मी म्हटलं तर थोडेसे माझे छान छोटे छोटे व्हिडिओ करा. सर माझे छान छान व्हिडिओ करत असतात, कारण एकटं आलं की आपल्याला स्वतःला व्हिडिओ करता येत नाही, त्यामुळे सरांनीच माझे काही व्हिडिओ करण्यासाठी मला मदत केली. आणि अशा प्रकारे आमची ट्रीप सुरू झाली, आमचं ट्रेकिंग सुरू झालं. आणि खरं तर चालणं माणसाने विसरूनच गेलं आहे, कारण आजकाल एवढ्या सगळ्या फॅसिलिटी मिळतात, गाडी वगैरे सगळं, त्याच्यामुळे चालणं खरोखर होत नाही. इच्छा असते की सिंहगड किल्ला आपण चालत जावं पायवाटेने, पण माहीत नाही कधी स्वप्न पूर्ण होईल, जेव्हा मी करेल तेव्हाच होईल. त्यामुळे आम्ही चालत चालत वरती निघालो. आणि तसं म्हटलं तर फिरायला खूप आहे आतमध्ये, खूप सारे किल्ले आहे, पण जेवढं शक्य झालं तेवढं आम्ही चालत निघालो. हे आहेत भालेराव काका. छानपैकी पर्स अड अडकवली आहे, त्याच्यामध्ये आपण काही वस्तू घेणारे ठेवण्यासाठी. आणि खूप ॲक्टिव्ह पर्सन आहे. छोटासा स्पीकर पण आणला होता गाणी गाण्यासाठी, पण तेवढा वेळ नव्हता आमच्याकडे. आणि तिथे कैरी, आवळा, चिंचा हे सगळं बघून तोंडाला पाणी सुटलं होतं लिटरली. आत्ता सीझन नाही तरीसुद्धा तिथे कैरी होती विकण्यासाठी. त्याच्यानंतर त्यांनी प्रोटीनयुक्त अशी मटकी भेळ, स्वीटकॉर्न भेळ, खूप साऱ्या छोटी चिनीमिनी बोरं, त्याच्यानंतर तुती, एवढ्या सगळ्या गोष्टी तिथे होत्या आणि भारी वाटत होतं डोळ्यांना बघायला ते बरं का. त्याच्यातनं आम्ही स्वीटकॉर्न घेतलं आणि हाय प्रोटीन डाएट म्हणून मटकीचा मटकी भेळ घेतली. आणि त्याच्यामध्ये खरोखर मोड आलेली मटकी, हरभरे असं मिक्स करून कांदा, टोमॅटो, काकडी टाकून काकांनी लगेचच भेळ तयार करून दिली. अप्रतिम अशी भेळ होती, मला खूप आवडली. कारण सकाळी आम्ही चहा नाश्ता न करता निघालो होतो, त्यामुळे तिथे घेतली आणि खात खात वरच्या दिशेला निघालो. सिंहगड किल्ला म्हणजे पुण्याजवळील एक ऐतिहासिक आणि अप्रतिम पर्यटन स्थळ. आणि तुम्ही तिथे, आम्ही सगळेजण तिथे जण सगळे शांतीबनमधील आमचे मावळे रोजच आजी आजोबांचं सेवा करण्यात दंग असतात. त्यामुळे असं ठरवलं की चला आज आपण महाराजांची सेवा करण्याचं आणि त्यांचं चरणस्पर्श कर करण्याचं आपल्याला लाभलं. आणि पायऱ्यांचं दर्शन करून थेट निघालो वरती. चालण्यासाठी आतमध्ये भरपूर आहे आणि फिरण्यासाठी पण भरपूर स्पेस आहे. आणि तिथे सगळ्या सोयीयुक्त अगदी तिथे छान पिठलं भाकरी, झुणका अशा सगळ्याच गोष्टी मिळतात. आणि अशा प्रकारे आम्ही निघालो होतो. खूप छान वाटलं. साधारणतः पुण्यापासून पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर सिंहगड किल्ला आहे. महाराष्ट्रातील अत्यंत प्रसिद्ध ऐतिहासिक किल्ल्यांपैकी एक सिंहाचा गड म्हणजे सिंहगड हे नाव आहे. किल्ल्यावर चढताना वाटेत दाट झाडं, डोंगरदऱ्या आणि गार प्रसन्न वारा. वर गेल्यावर पुण्याचं अप्रतिम असं दृश्य दिसतं बरं का. विशेषतः सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळी अनेक ट्रेकर्स आणि निसर्गप्रेमी हे किल्ला म्हणजे आवडतं ठिकाण आहे सर्वांचं.
आणि तिथे गेल्यानंतर मी छानशी कवितासुद्धा तयार केली होती महाराजांवरती. खूप मजा येत होती, छान वाटत होतं. आणि सकाळी सकाळी एवढं सुंदर वातावरण, गारवा, थंडावा आणि प्रत्येक पायरीचं दर्शन घेत आम्ही वरती येत होतो, कारण जिथे महाराजांचे चरण लागले आहेत आणि मावळ्यांचे सुद्धा, त्यामुळे ती जागा आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे. आज महाराज नसते तर किंबहुना आपण गडसुद्धा फिरलो नसतो आणि पाहिलेसुद्धा नसते. आज त्यांनी त्यांचं रक्त सांडलं नसतं तर आज ही जागा आपल्याला बघायलाही मिळाली नसती. किल्ले काय आहे हेही माहिती नसतं. खरोखर आपल्यासाठी त्यांनी त्यांच्या जीवनाचा संघर्ष देऊन प्रत्येकाने जीवाची बाजी लावून हे गडकिल्ले जिंकलेले आहे, हे तर आपल्याला इतिहासात सगळ्यांना माहीतच आहे. आणि खरोखर मला असं तिथे गेल्यानंतर वाटलं, स्वच्छता मिळाली, मला ते बघून खरंच आनंद वाटला. नाहीतर बऱ्याच वेळा वेफरचे पॅकेट्स, पाण्याच्या बॉटल इतरत्र पडलेले असतात, पण अशा काही संस्था आहे तिथे प्रत्येक वेळेस जाऊन क्लिनिंग करतात. आणि खरोखर आपण सुद्धा काही गोष्टी शिकल्या पाहिजे की प्रत्येक कचरा डस्टबिनमध्येच गेला पाहिजे, पण एवढं प्रत्येकाच्या हातून होतं असं नाही आहे. किल्ल्याचं मूळ नाव कोंढाणा होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तर साली तानाजी मालुसरे यांच्या नेतृत्वाखाली हा किल्ला मुघलांकडनं जिंकला. किल्ल्यावर अजूनही तानाजींचे तानाजी महाराजांचं स्मारक आहे. कळकाई देवीचं मंदिर आणि काही जुन्या तोफा पाहायला सुद्धा आम्हाला मिळाला. भरपूर साऱ्या जुन्या तोफा तिथे होता. अशा प्रकारे आम्ही कविता केल्यानंतर तिथून खाली आलो आणि खूप छान तिथे तोंडाला सगळं बघून पाणीच सुटलं. चिंचा, आवळे, बोरे, स्वीटकॉर्न असं खूप सारं होतं. त्यातनं आम्ही काही घेतलं आणि निघालो पुढच्या प्रवासाला. चालत चालत खरं तर भूक लागली होती, कारण आम्ही कुणीही सकाळचा नाश्ता केला नव्हता.
मोठी वहीचं पाणी.
तरी पण आम्ही निघालो आणि म्हटलं आधी सगळीकडे फिरायचं. इथे तानाजी मालुसरे महाराजांचं स्मारक आहे, तिथे सुद्धा सगळ्यांनी दर्शन केलं. दर्शन केल्यानंतर भालेराव काकांचं म्हणणं होतं आपण प्रदक्षिणा घालूयात, आणि प्रदक्षिणा घातल्यानंतर पुढे पोहोचलो. तिथे जिवंत पाण्याचा झरा आहे. आणि अशा प्रकारे आमची सिंहगडची ट्रिप खूप छान आणि मस्त मजेत झाली आणि खूप छान वाटलं.
अशा प्रकारे ट्रिपचा समारोप झालेला आहे आणि खूप छान वाटलं. सकाळी सकाळी पहाटे साडेपाचला आम्ही गेलो होतो आणि आता रिटर्न येतोय.
सुंदर सुंदर. हो, येस,
मस्त वाटलं. अथर्व, कसं वाटलं रे?
झकास,
छान वाटलं.
छान वाटलं.
एक नंबर.
सुंदर सुंदर.
महाराजांना भेटल्यासारखं वाटलं आणि सगळ्यांचं रक्त सळसळलं किल्ल्यावर जाऊन.
येस, क्या बात है.
खरं खरं असं अजूनही सळसळतंय रक्त, सापासारखं
येस,
एकदम जोश आले अंगात.
सळसळत.
जोश आलाय.
जोश आलाय, जोश.
हो, हे सगळं
साप पण दिसला मला.
आता आम्ही कोणता तरी किल्ला जिंकणार आहे असं वाटतंय.
हा नक्की नक्की. पुढचं शिवनेरी आहे, पुढचं स्वप्न शिवनेरी.